Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Real number हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि खूप छान वेगवेगळे ऑपरेशन सर्ड्सचे आपण समजून घेत आहोत. सो स्टुडंट, आता आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 8, तुमचा प्रॅक्टिस सेट जो आहे 2.3, त्याच्यामध्ये divide and write the simplest form of the surds. तुम्हाला मी याच्या अगोदर ॲडिशन शिकवलं, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन हे सुद्धा डिटेलमध्ये समजावून सांगितलं. आता आपण बघणार आहोत की जे दिलेले सर्ड्स आहेत त्यांचा भागाकार कसा करायचा, डिव्हिजन कसं करायचं हे आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. सो फर्स्ट एक्झाम्पल तुमच्या एक्सरसाइजमध्ये प्रॅक्टिस सेट 2.3 मध्ये दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 8 आपण बघतो आहोत. Root 98 divided by root 2 दिलेला आहे. मग आता हे कसं करायचं? बरेच विद्यार्थी घाबरून जातील का आता 98चे फॅक्टर पाडायचे मग 2चे, तसं नाहीये. भागाकार करायचं म्हणजे आपण काय करतो, अंश आणि छेदाच्या रूपामध्ये अशा पद्धतीने लिहित असतो. मग ह्या रूट 98ला किंवा अजून एक तुम्हाला स्टेप वाढून देते. पहिली स्टेप तुम्ही अशी लिहा, रूट 98 अपॉन रूट 2. मग हे दोन दोन रूट लिहिण्याऐवजी आपण काय करूया, ही स्टेप लिहूया. मग ह्या 2 ने 98ला भाग जातोय, आपण भाग देऊया. 2 1 जा 2, 2 4 जा 8 आणि 2 9 जा 18. म्हणजे तुम्हाला इथे आलेलं आहे रूट 49 आलेले. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रूट 49 हा कशाचा वर्ग आहे? It is the square of what? 7 into 7 म्हणजे रूट 7 आहे. म्हणजे तुमचा आन्सर काय येणार इथे? 7. सो फर्स्ट डिव्हिजनचा आपल्याला आन्सर मिळालेला आहे 7. किती सिंपल आहे, डिव्हिजन करणं पण खूप सोपं आहे. So let's see the next question. Next दिलेला आहे रूट 125 डिव्हायडेड बाय रूट 50 दिलेला आहे. मग सेम आपण डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटरच्या फॉर्ममध्ये लिहून घेऊया. Root 125 upon root 50. Okay, मग हे दोन रूटच्या ऐवजी आपण एकदाच लिहूया 125 आणि 50. डायरेक्ट 25ने भाग देऊया. हा, 5ने दिला तरी चालेल, पण 25च्या टेबलमध्ये दोघं येत आहेत. 25 2 जा 50 आणि 25 5 जा 125. सो डायरेक्टली आपल्याला आन्सर मिळालेला आहे that is root 5 upon 2. काय आन्सर मिळालं आपल्याला याचं? रूट 5 अपॉन 2 हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे. सोपं आहे डिव्हिजन करणं. दोघं जे आहे ते डिनॉमिनेटर न्यूमरेटर अंश आणि छेदाच्या रूपामध्ये लिहून घ्या. दोघांऐवजी एकच तुमचं रॅडिकलचं साईन द्या, याने याला भाग द्या, त्याचं वर्गमूळ निघतंय की नाही ते बघा आणि आन्सर तुम्हाला मिळतंय. इथे 5 अपॉन 5 आणि 2 परत यांना भाग जात नाही, म्हणजे फायनल आन्सर आपल्याला इथे हेच मिळून गेलेलं आहे. ठीक आहे, let's move to the next question. So student, next example तुमच्या समोर आहे. क्वेश्चन नंबर 8 मध्ये एकूण 4च प्रश्न आहे, पण तरीही तुम्हाला डिव्हिजन डिटेलमध्ये समजावं म्हणून मी अजून काही क्वेश्चन तुमच्याकडून करून घेणार आहे आणि काही प्रॅक्टिससाठी पण देणार आहे. सो 54 आणि 27. मग आपण पहिले काय करायचं, 54 आणि 27ला असं अपॉनच्या फॉर्ममध्ये लिहायचं. मग तुमच्या लक्षात येईल 54 आणि 27 या दोघांना 3ने भाग जातोय, किंवा डायरेक्ट 27चा ज्याला टेबल येतो तो 27 how many जा 54, 27 2 जा करू शकतो डायरेक्टली. मग आपण काय करूया, तुमच्या पद्धतीने तुम्हाला वाटत असेल ते आपण 3ने भाग द्यायचं तर 3ने देऊया. ओके, 3 9 जा 27, इथे 3 1 जा 3 आणि किती उरले तुमचे 2, 3 7 जा, नो 3 8 जा, 3 8 जा किती होईल तुमचे 24. मग किती आलं तुमचं रूट 18 अपॉन 9 आलं. परत त्याला भाग द्या, 9 1 जा 9, 9 2 जा 18, किंवा डायरेक्टली तुम्ही असं केलं तरी चालणार आहे. काय 27 1 जा 27, 27 2 जा 54, 54. सो अशा पद्धतीने रूट 2 हे आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. सिम्पल एक्झाम्पल्स आहे डिव्हिजनचे. ओके, 310 डिवायडेड बाय 5 या फॉर्ममध्ये लिहून घेऊया. ओके, 5ने याला भाग देऊया, 5 1 जा 5, 5 6 जा 30 ना, उरला 1 आणि 5 6 जा 30, 5 2 जा 10, रूट 62 किती, रूट 62. 62चे परत आपण फॅक्टर्स पण पाडू शकतो. काय पाडू शकतो आपण फॅक्टर्स इथे बघा, 62चे फॅक्टर्स पाडून बघूया. 2 3 जा 6, 2 1 जा 2, सो 31 इंटू 2च येणार आहे, म्हणजे तुमचा आन्सर डायरेक्टली रूट 62च येणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण तुमचा क्वेश्चन नंबर 8 मधले चारही क्वेश्चन बघितले आहेत डिव्हिजनचे. अजून डिव्हिजनचे काही एक्स्ट्रा एक्झाम्पल तुमच्यासाठी घेते. Students, here are some examples rather than your practice set 2.3. 2.3 मधले चार एक्झाम्पल्स ऑलरेडी बघितले, पण तुम्हाला डिवायडेशन ही जी सर्डची जर टॉपिक आहे तो डिटेलमध्ये समजावा म्हणून मी तुम्हाला याच्यामध्येच हे एक्स्ट्रा एक्झाम्पल करून घेत आहे, जेणेकरून तुमचा टॉपिक व्यवस्थित छानपैकी क्लिअर होणार आहे. सो आपण काय करणार, रूट 125 अपॉन 5 लिहिणार आहे. हां, आणि मग 5ने भाग द्या, 5 1 जा 5, 5 2 जा 10 आणि 5 5 जा 25. मग रूट 25 आलेला आहे. Root 25 is nothing but a 5 into 5, it means that it is a square root of 5. हा काय आहे, 5चा स्क्वेअर रूट आहे, म्हणून आपण इथे 5 आन्सर इथे मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया पुढचं एक्झाम्पल्स. पुढचं पण सिम्पल आहे, 90 डिवायडेड बाय 3. सो 3 1 जा 3, 3 3 जा 9 आणि 3 0 जा 0. सो रूट 30 हे आपल्याला आन्सर मिळालेलं आहे. आपण 30चे जर पुढे फॅक्टर्स पाडले तर 3 15 3 जा 15 3 15 दुने 30, 15 म्हणजे 30चे जर फॅक्टर्स पाडून बघितले इकडे, सो 2 इथे 15, नंतर पुढे 3 5 जा 15, म्हणजे तुमचे 2 3 जा 6, 6 इंटू 5 येणार आहे, म्हणजे कोणाचंही वर्गमूळ निघत नाही, म्हणजे डायरेक्ट रूट 30 ठेवलं तरी चालणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, पुढे जरा वेगळं एक्झाम्पल आहे.
आता हे अशा प्रकारचं एक्झाम्पल आल्यानंतर काय करणार आहोत? मग आता आपण काय करूया, हे जे सर्ड्स आहेत हे सर्ड्स एकाखाली एक लिहून घेऊया आणि 8 डिवायडेड बाय 2 करून घेऊया. इथे आपण काय करू शकतो, 8 डिवायडेड बाय 2 करू शकतो आणि इथे 35 आणि 7ला एकाखाली एक लिहू शकतो. सो 8 डिवायडेड बाय 2, 2 4 जा 8, म्हणजे इथे 4 येणार आहे आणि 7 1 जा 7, 7 5 जा 35, 7 5 35. सो 4 रूट 5. हे काही एवढं अवघड एक्झाम्पल नाही. आपण काय केलं, याचा याचा भागाकार करून घेतला पाहिजे. केला 2 4 जा 8, म्हणजे इथे 4 आलं. 35 आणि 7ला एका खाली एक लिहिलं, 7 1 जा 7, 7 5 जा 35. सो अशा पद्धतीने डिवायडेशनचे जे एक्झाम्पल्स आहे खूप सिम्पल आहे. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स देते, ते तुम्ही होमवर्कला करायचे आहे आणि आन्सर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. So student, here are some examples of division which is for your homework. आता पहिले जे फाय आहे ते खूप सिम्पल आहे. मग शेवटचं एक एक्झाम्पल तुम्हाला परत एकदा सॉल्व्ह करून दाखवते आणि हे फाय तुम्ही होमवर्कला करायचे आहे. काय आहे example? 3 root 42 divided by. So student, here are some examples for your homework. हे पहिले पाच तुम्ही करा, लास्टचं एक्झाम्पल परत एकदा तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. 16 root 42 divided by 4 root 6. काय करणार, ह्या दोघांचं डिव्हिजन करून घ्या. 16 डिवायडेड बाय 4 करून घ्या आणि ह्या 42ला आणि 6ला एका खाली एक अशा पद्धतीने सर्ड्समध्ये लिहा. सो 4 4 जा 16, सो इथे 4 आलेला आहे आणि 6 1 जा 6, 6 7 जा 47 ना, साई सत्ता 42. सो रूट 4 रूट 7 आन्सर काय आला आपल्या इथे? 4 रूट 7 आलेला आहे. सो अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचं डिव्हिजन जे आहे ते व्यवस्थित क्लिअर केलं. आतापर्यंत आपण addition of the surd, multiplication, division and subtraction of the surd चारही ऑपरेशन डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे. पण एक अजून ऑपरेशन बघायचं आहे, रॅशनलायझेशन ऑफ सर्ड. नक्की रॅशनलायझेशन ऑफ सर्ड काय आहे आणि आपला त्याच्यावरचा प्रॅक्टिस सेट 2.3 मधला शेवटचा प्रश्न पण राहिलेला आहे, तो पण आपण क्लिअर करणार आहोत. मग रॅशनलायझेशन ऑफ सर्ड काय टॉपिक आहे? तुमच्या पुस्तकामध्ये डेफिनेशन पण दिलेली आहे. If the product of two surd is a rational number, then each surd is called as a rationalizing factor of one another. मग आता हे डेफिनेशन तर तुम्हाला समजणार नाही, त्याच्यापेक्षा आपण एक्झाम्पल प्रॅक्टिकली बघूया की रॅशनलायझेशन ऑफ सर्ड म्हणजे नक्की काय. समजा एक तुम्हाला सर्ड दिलेला आहे, काय दिलेला आहे? √2 हा एक सर्ड दिलेला आहे आणि मग आता हा जो √2 आहे याचं रॅशनलायझेशन करायचं. रॅशनलायझेशन करण्यासाठी आपण काय करावं लागणार आहे, या √2ला आपल्याला परत √2ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग याचं काय होणार आहे तुमचा √4 आणि √4चं परत वर्गमूळ निघणार आहे किती? 2. म्हणजे हा जो 2 आला, काय आला तो रॅशनल नंबर. 2 काय आला तुमचा? 2 is a rational number. 2 is a rational number. ठीक आहे. If the product of two surd is a rational, म्हणजे हे टू सर्ड्स आहे त्यांचा प्रोडक्ट काय आलेला आहे? रॅशनल नंबर आलेला आहे. Then the rationalizing factor of Then this each factor is called as a rationalizing factor. मग कशामुळे हा रॅशनल नंबर आला? तर ह्या रूट टू मुळे आलेला आहे. Therefore root 2 is a rationalizing factor of root 2. मग रूट टू याचा रॅशनलायझिंग फॅक्टर काय आहे? Root 2 is a rationalizing, काय म्हणणार त्याला? रॅशनलायझिंग. I think तुम्हाला क्लिअर झालं असेल. अजून एक एक्झाम्पल घेऊया, म्हणजे तुम्हाला rationalization of surd, rationalizing factor नक्की काय आहे हे क्लिअर होणार आहे. समजा आपण घेतलं रूट टू अँड रूट एट यांचं मल्टिप्लिकेशन जर समजा तुम्हाला इथे करायला लावलेलं आहे, तर तुम्ही काय करणार आहे? डायरेक्ट या दोघांचं मल्टिप्लिकेशन करणार, रूट 16 येणार. And all of you know that root 16 is a square root of 4 and 4 is a rational number. 4 is a काय आलं? Rational number. पण हा 4 रॅशनल नंबर केव्हा आला? केव्हा आला तुमचा 4 रॅशनल नंबर? देअरफॉर जेव्हा आपण 8ला रूट टूने मल्टिप्लाय केलं आणि त्यानंतर तुमचं रूट 16 आली आणि मगच तुमचं काय आलं? रूट 16 आला आणि मग त्याचं वर्गमूळ आपण 4 काढू शकलो. पण केव्हा आलं? जेव्हा रूट टूने जर मल्टिप्लायच केलं नसतं, इथे हा जर नसता तर असता का हा रॅशनलायझिंग फॅक्टर? तर नाही. तर म्हणून रूट टू याला इथे पण काय आहे? Root 2 is a rationalizing factor of root 8. Root 2 is the rationalizing factor of root 8. Root एटचं factor म्हणजे रॅशनलाइज रूट एटचं 16 का झालं? कारण त्याला आपण रूट टूने मल्टिप्लाय केले, तो 16 आला, पूर्ण संख्या 4 आलेली आहे, just due to all this things. Okay, अजून आपण जर एक्झाम्पल घेतलं, समजा हे मी रफ करते, समजा मी एक एक्झाम्पल घेतलं, रूट सिक्स घेतले, मग आता रूट सिक्स घेतलं मग किंवा रूट सिक्स घेतलं, मग याचे फॅक्टर्स काय होतील तुमचे? Root 2 into 3, 2 3 जा 6, म्हणजे याचा पण रॅशनलायझिंग फॅक्टर काय नाही तुमचा? रूट थ्री. म्हणजे तुम्हाला जर क्वेश्चनमध्ये रूट थ्री दिलेला आहे, हां, रूट थ्री दिलेला आहे, मग त्याचा रॅशनलायझिंग फॅक्टर या रूट थ्रीला कशाने मल्टिप्लाय केल्यानंतर 6 येणार आहे? तर तुमचा रूट टूने केल्यानंतर. किंवा आपण एक एक्झाम्पल घेतलं, रूट 50 घेतलं, मग रूट 50 आपण याचे जर फॅक्टर्स पाडले 25 इंटू 2, मग 25 टू जा किती झाले तुमचे? 50. आणि रूट 25ला आपण वेगळं काढतो, इथे रूट टू करतो, इथे काय आलं? 5 रूट टू. म्हणजे याचा रॅशनलायझिंग फॅक्टर काय आलेला आहे तुमचा? रूट टू. यालाच म्हणतात रॅशनलायझेशन ऑफ the surds. आणि मग काय करत असतो, जो खालचा जो इररॅशनल नंबर आलेला असतो, इररॅशनल नंबर म्हणजे root 2, root 3, root 5, root 6 किंवा जे असे दिलेले असेल त्याने आपल्याला अंशाला आणि छेदाला गुणायचं असतं आणि मग यालाच काय करत असतो आपण? रॅशनलायझेशन ऑफ the surd he process म्हणत असतो. मग याच्यावरती आधारित तुमच्या प्रॅक्टिस सेट 2.3 मध्ये लास्ट क्वेश्चन दिलेला आहे, तो आपण सॉल्व्ह करूया, म्हणजे तुमचा हा जो टॉपिक आहे तो अजून छानपैकी क्लिअर होणार आहे. तुमच्या पुस्तकामध्ये रिमेंबर धिसमध्ये हा पॉईंट दिलेला आहे की जो खूप इम्पॉर्टंट माहिती सांगतो आपल्याला रॅशनलायझिंग फॅक्टरची. Rationalizing factor of a given surd is not unique, तो काही वेगळा नसतो. If a surd of rationalizing factor of a given surd, then a surd obtained by multiplying it with any non-zero rational number is also rationalizing factor of the given surd. एवढं मोठं वाक्य दिलंय, या वाक्याचा अर्थ नक्की काय आहे? तो काही युनिक फॅक्टर नसतो. खालचं छेदस्थानी जो इररॅशनल नंबर दिलेला असतो त्याच इररॅशनल नंबरने आपण काय करत असतो, अंशाला आणि छेदाला मल्टिप्लाय करत असतो आणि मग आपल्याला काय मिळत असतो, एक फॅक्टर मिळत असतो. कोणता? रॅशनलायझिंग फॅक्टर मिळत असतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला आहे, what is the rationalizing factor of root 27 असा प्रश्न विचारलाय. फाइंड the rationalising, हा लिहून घ्या पाहिजे तर प्रश्न, फाइंड the, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, रॅशनलायझिंग फॅक्टर ऑफ रूट 27चा रॅशनलायझिंग फॅक्टर फाइंड करा. मग आता रूट 27चे तुम्ही फॅक्टर्स कसे पाडणार आहात? Root 27 is equal to 9 9 3 जा 27 अशा पद्धतीने पाडणार ना. मग रूट 9 वेगळा करणार आणि रूट 3 वेगळा करणार. रूट 9चं स्क्वेअर रूट निघणार, किती येणार? 3. सो 3 रूट 3. मग याच्यातला रॅशनल नंबर 3 आहे, मग इररॅशनल नंबर कोणता? Root 3. Therefore what is the rationalizing factor of root 27? Root 3. जो इररॅशनल नंबर आलेला आहे तो काय असतो तुमचा rationalizing factor. Therefore in this example root 3 is rationalizing factor of root 27. Root 27चा rationalizing factor काय आला तुमचा? रूट 3 आलेला आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? आता आपण याच्यावरचं एक्झाम्पल बघूया की जे तुम्हाला प्रॅक्टिस सेटमध्ये दिलं आहे. त्याच्या अगोदर हे समजून घेऊ, मग डायरेक्ट आपण प्रॅक्टिस सेटमधले सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. सो स्टुडंट, दोन एक्झाम्पल्स घेऊया आणि त्यानंतर आपण डायरेक्ट जाऊया आपल्या प्रॅक्टिस सेटकडे. ओके, एक क्वेश्चन दिलेला आहे तुम्हाला, rationalize the denominator of 1 root 5. 1 root 5चं काय करायचं तुम्हाला? रॅशनलाइज, डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करायचंय. डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करायचं म्हणजे आपल्याला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही साईडला कशाने काय करायचं, 1 रूट 5 ने मल्टिप्लाय करायचं. मग तुम्ही लिहिणार आहात, पहिली स्टेप काय करणार, Multiply numerator and denominator By root five. Root five हा रॅशनलायझिंग फॅक्टर आहे, त्यांनी आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. मग आपल्याला त्यांनी दिलेलं काय आहे? वन अपॉन रूट फाय दिलेलं आहे, ते आपण तसंच तसं लिहून घेतलं. वन अपॉन रूट फाय परत एकदा लिहून घेतलं. वरती मल्टिप्लिकेशन म्हणजे तुमचा अंश आहे, अंशाला पण रूट फायने मल्टिप्लाय केलं, छेदाला पण रूट फायने मल्टिप्लाय केलं. Five into one, root five into one काय आलं तुमचे? Root five. आणि इथे काय आलं तुमचं? Root five into root five. तुम्ही मला सांगा इथे काय आलं? Root five, root five, root five किती झाले? Root 25. Root 25 is the square root of कशाचा वर्ग आहे? Root five is the square root of five. Therefore your answer is root five upon five. काय आन्सर आलं तुमचं? Root five upon five. हे आपण rationalisation of the denominator of question काय विचारलं जाईल? Rationalise the denominator 1 root five असा प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाईल आणि तिथे तुम्हाला आन्सर ह्या पद्धतीने लिहायचा आहे. Let's see one more question. Next question आहे rationalise the denominator of 3 upon 2 root 7. याचं आपल्याला रॅशनलायझेशन करायचं आहे. मग रॅशनलायझेशन करताना आपण जो एक्झाम्पल आहे तो परत एकदा लिहून घेत असतो आणि पहिली स्टेप करत असतो multiply denominator and numerator by rationalising factor काय आहे तुमचा? 2 रूट 7 खालचा. 2 रूट 7ने आपल्याला अंशाला आणि छेदाला, सॉरी 2 रूट 7 नाही, फक्त रूट 7ने रॅशनलायझिंग फॅक्टर काय आहे तुमचा? रूट 7 याने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. देअरफॉर मल्टिप्लाय, हे वाक्य लिहायला विसरायचं नाही, multiply numerator and denominator by root 7, root 7ने multiply करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण लिहून घेऊया एक्झाम्पल परत एकदा. देअरफॉर 3 2 रूट 7, इथे वरती पण मी कशाने केलं? रूट 7ने, खाली पण काय रूट 7ने मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय केल्यानंतर इथे काय आलं माझं? 3 रूट 7 आलं. ठीक आहे, इथे काय आलं माझं? हां, इथे काय आलं? 2, इथे 7 आहे बरं का, 2 into root 7 into root 7 आलेलं आहे. इथे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. 3 into root 7 as it is लिहिलं. 2 into root 7 root 7 किती झालं? रूट 49 झालं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रूट 49 कशाचा वर्ग आहे? It is the square root of which number? That is 7. 7चा आहे, म्हणून हा 49 त्याच्याऐवजी आपण काय घेतलं? 7 लिहिलं. सो 3 into root 7 2 7 जा किती आले? 14. आन्सर काय आलं आपलं? 3 root 7 upon 14. हे आपलं इथे आन्सर मिळालेलं आहे. आता आपण डायरेक्टली बघणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 2.3, त्याचा लास्ट क्वेश्चन की जो आहे rationalization of the denominator. Let's see, students. So student, this is your practice set 2.3 आणि त्याच्यामधला आहे हा क्वेश्चन नंबर 9 तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला. हां, रॅशनलाइज the denominator. डिनॉमिनेटरचं आपल्याला रॅशनलायझेशन करायचं आहे. फर्स्ट तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे 3 अपॉन रूट 5. मग रॅशनलाइज the denominator करायचं म्हणजे ह्या रूट फायने तुमच्या अंशाला पण गुणायचं आणि छेदाला पण गुणायचं. म्हणून पहिली स्टेप विसरायची नाही लिहायला. Multiply numerator and denominator by root 5. कशाने मल्टिप्लाय करायचं? रूट फायने. मग आपला एक्झाम्पल परत एकदा लिहून घेऊया. 3 रूट 5, त्याच्यासमोर परत 3 रूट 5 लिहिलं आपण. मग आता अंशाला पण म्हणजे इथे वरती पण रूट फाय येईल, खाली पण काय येईल तुमचं? रूट फाय येईल. मग वरती किती झालं? 3 रूट 5 झालं. हां, फाय फाय किती झाले? 25. 25 is the square root of 25. कशाचा स्क्वेअर रूट आहे? 25 is the square root of 5. So आपल्याला आन्सर इथे मिळालं 3 root 5 upon 5. इतकं सिम्पल आहे. ठीक आहे. फक्त रॅशनलायझेशन ऑफ डिनॉमिनेटर म्हणजे जो इरॅशनल नंबर खाली दिलेला असतो त्याने अंशाला आणि छेदाला गुणायचं असतं, बाकी सिम्पल आहे. Let see the next example. Next example दिलेला आहे 1 upon root 14. 1 upon root 14 दिलेला आहे. मग परत that is multiply. आता मी इथे शॉर्टकट लिहिते, तुम्ही फुल फॉर्म लिहा. मल्टिप्लाय न्यूमरेटर, हा न्यूमरेटर फक्त NU लिहिते, न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर हा बाय रूट 14. रूट 14ने मल्टिप्लाय करायचं. Therefore 1 upon root 14 लिहून घेतलं. 1 अपॉन रूट 14 न्यूमरेटरला पण रूट 14नी केलं आणि डिनॉमिनेटरला पण रूट 14नी केलं. ठीक आहे. 1 इंटू रूट 14 किती आलं तुमचं? रूट 14 आलं. आणि रूट 14 इंटू 14 काय येणार आहे? 14चा स्क्वेअर रूट निघणार आहे. सो 14 14 किती होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 4 4 जा 16, 4 1 जा 4 प्लस 1 5, 1 4 जा 4, 1 1 जा 1. सो 196. 14चा स्क्वेअर किती येतो? 196. आणि याचं परत वर्गमूळ जर आपण काढलं तर डायरेक्ट आपल्याला काय मिळणार आहे? रूट 14 अपॉन 14. डायरेक्टली हे आन्सर मिळणार आहे. म्हणजे तेच आन्सर मिळतं जे सर्डमधलं आन्सर आहे तेच खाली इथे पण रूट फाय मधलंच आन्सर इथे खाली फाय मिळतोय. लक्षात येतं? ही ट्रिक आहे. हे रूट फाय मधलंच खाली फाय येत आहे, इथे रूट 14 मधलंच खाली 14 येत आहे. Okay, let see the next example. So student, next तुमचं थर्ड एक्झाम्पल आहे 5 root 7. So what is our first step? Multiply numerator and denominator by root 7. Write down the first step. तुम्ही पण तुमची स्टेप लिहून घ्या. Multiply numerator and denominator by root 7. Root 7 ने आपण अंश आणि छेदाला मल्टिप्लाय करणार आहे. So write down the example once again. So here multiply numerator and numerator by root 7 and denominator also by root 7. So what is your answer? 5 into root 7, it is 5 root 7. 7 7 are 49. 49 is the square root of 49. कशाचा स्क्वेअर रूट आहे? 49 हा 7 चा स्क्वेअर रूट आहे. So this is your answer. किंवा तुम्ही हे असं पण लिहू शकतात, 5 upon 7 root 7 असं पण तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. So in this way we complete the third example. So student, next example आहे तुमचं, नेक्स्ट एक्झाम्पल आहे 6 upon 9 root 3. So what we have to do, multiply both side by root 3. Okay, multiply numerator and denominator, अंश आणि छेदाला कशाने गुणणार? तुमचा रॅशनलायझिंग जो फॅक्टर आहे त्याने मल्टिप्लाय करणार आहे. मग काय आहे तुमचा रॅशनलायझिंग फॅक्टर? रूट 3. ठीक आहे. So we write down again 6 upon 9 root 3. So 6 upon 9 root 3 as it is we are writing, multiply it root 3 and again here again root 3. So इथे काय आलं तुमचं? 6 root 3. इथे काय आलं तुमचं? 9 root 3 into root 3. Okay, so here 6 root 3, here 9 root 3 root 3 काय होणार आहे तुमचे? रूट 9 होणार आहे. ठीक आहे. सो रूट 9 झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की root 9 is a square root of which number? 3. So 9 हा 3 बाहेर येईल, सो इथे 3 येईल. So 6 upon root 3 upon 27, 6 upon root 3 upon 27 हे आलेलं आहे. मग याला आपण परत छोटं फॉर्म पण करू शकतो, हां, डायरेक्टली भाग पण देऊ शकतो. 3 1 जा 3, 3 2 जा 6 आणि 3 9 जा 27. सो आपण 2 upon 9 root 3 अशा पद्धतीने सुद्धा हे आन्सर लिहू शकतो. सो स्टुडंट, प्रॅक्टिस सेट 2.3चं आहे हे शेवटचं एक्झाम्पल, रॅशनलायझिंग 11 upon root 3. पहिली स्टेप लिहून घ्या, मल्टिप्लाय न्यूमरेटर, शॉर्टकट लिहिते, अँड डिनॉमिनेटर बाय रूट 3 ने मल्टिप्लाय करणार आहोत. ठीक आहे. 11 अपॉन स्टुडंट काय करणार आहोत आपण? Multiply numerator and denominator by root 3. Root 3 ने आपण अंश आणि छेदाला मल्टिप्लाय करणार आहोत. सो 11 इंटू रूट 3 आपण लिहून घेतले. 11 रूट 3 ला हा आहे त्याचा अंश म्हणजे न्यूमरेटर, याला पण रूट 3 ने मल्टिप्लाय केलं. हा आहे त्याचा छेद म्हणजे डिनॉमिनेटर, याला पण रूट 3 ने मल्टिप्लाय केलं. सो 11 इंटू रूट 3 काय आलं तुमचं? 11 root 3 and root 3 root 3 become Root 9. काय झालं तुमचं? रूट 9 झालं. And all of you know that root 9 is the square root of, root 9 कोणाचं वर्गमूळ आहे? थ्रीचं. In this way you get the answer 11 root 3 upon 3. So अशा पद्धतीने rationalize the denominator, rationalize the denominator हा प्रश्न कधीही आला तर अंश आणि छेदाला जो इररॅशनल नंबर खालचा दिलेला असतो त्याने गुणायचं, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि जो छेदल्यानंतर खालचा जो नंबर आहे त्याचं वर्गमूळ निघतं आणि ते त्या फॅक्टर बरोबर असतं, हे ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, ती कधी विसरू नका. सो अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला इथे कंप्लीट झालेला आहे. प्रॅक्टिस सेट 2.3 पण इथे कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट प्रॅक्टिस सेटसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.